शेतकऱ्याचे बंद असलेले घर भर दिवसा फोडून चोरट्यांनी घरातील सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना नगर तालुक्यातील अकोळनेर गावच्या शिवारात गुरुवारी 18 जानेवारीला दुपारी 1च्या सुमारास घडली. याबाबत सहदेव भाऊसाहेब गायकवाड, राहणार अकोळनेर, तालुका नगर यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात शुक्रवारी 19 जानेवारीला फिर्याद दिली. फिर्यादी गायकवाड हे शेतकरी असून ते गुरुवारी सकाळी कामानिमित्त घराला कुलूप लावून बाहेर गेले होते. यावेळी अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बंद घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला आणि घरात सर्वत्र उचकापाचक करत कपाटात ठेवलेले 41,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले. दुपारी कुटुंबीय घरी आल्यावर त्यांना घरात चोरी झाल्याचे समजले. त्यानंतर फिर्यादी गायकवाड यांनी नगर तालुका पोलिसांना माहिती दिली. ही माहिती मिळताच पोलीस पथकाने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. याबाबत गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 454, 380 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.